नमस्कार शेतकरी मित्रांनो शेतकरी मित्रांनो आज केंद्रीय कृषीमंत्री शिवराज सिंग चव्हाण आज नाशिक दौऱ्यावरती येणार आहेत. तर या दौऱ्यावरती येत असताना त्यांनी माणिकराव कोकाटे आपल्या महाराष्ट्र राज्याचे कृषीमंत्री यांच्यासोबत बैठकीचे नियोजन केले आहे. तर या बैठकीमध्ये कांदा शुल्क जे आहे ते वीस टक्के रद्द करण्याबाबत बैठक होणार आहे आणि हा महत्त्वाचा मुद्दा आहे. तर शेतकरी मित्रांनो, जर या बैठकीमध्ये कांदा निर्यात शुल्क वीस टक्के जर रद्द झालं तर कांदा बाजारभावामध्ये वाढ होणार आहे. तर शेतकरी मित्रांनो, वीस टक्के निर्यात शुल्क रद्द होण्यासाठी महाराष्ट्र राज्य कांदा उत्पादक शेतक श संघटनेचे अध्यक्ष भारत दिघोळे यांच्या माध्यमातून व शेतकऱ्यांच्या माध्यमातून मागणी केली जात होती की कांद्यावरचे जे निर्यात शुल्क जे आहे ते वीस टक्के हटावं तर शेतकऱ्यांना याचा दिलासा मिळणार आहे. तर शेतकरी मित्रांनो, बाजारभाव हा सध्या दोन हजार रुपयेवर आले आहेत. तर सरासरी बाजारभाव दोन हजार रुपयाच्या आत आहेत. तर हे निर्यात शुल्क जर रद्द केले तर कांदा बाजारभावामध्ये वाढ होणार असल्याची माहिती शेतकरी संघटनेचे अध्यक्ष भारत दिघोळे आणि शेतकऱ्यांच्या माध्यमातून मागणी केली जात आहे. तर शेतकरी मित्रांनो, महाराष्ट्र राज्याचे कृषीमंत्री माणिकराव कोकाटे यांची ही मागणी आहे की कांदा निर्यात शुल्कावरची जी शुल्क जे आहे वीस टक्के ते रद्द करावं अशी त्यांनी मागणी करणार आहेत. ते आज नाशिक येथे बैठकीचे आयोजन केले आहे. त्या बैठकीसाठी कृषीमंत्री शिवराज सिंग चव्हाण हे आज उपस्थित राहणार आहेत. तर नाशिक येथे आज एका कार्यक्रमाचे नियोजन करण्यात आले आहे. तर या कार्यक्रमाच्या नियोजनामार्फत हा आज निर्णय होणार आहे की वीस टक्के जे निर्यात शुल्क आहे ते रद्द होणार का? तर शेतकरी मित्रांनो, रद्द झाले आपण लवकरात लवकर माहिती देऊ. या माहितीसह धन्यवाद.